मसाल्याचा सुगंध इतका भारी येतोय ना, काय सांगू तुम्हाला. खरंच खूप भारी झालेला आहे आजचा मसाला. घरचा लसूण, घरचे कांदे मसाल्यासाठी, त्यामुळे मसाल्याचा रंग आणि स्वाद एकच नंबर झालेला आहे. हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आता मी किचनमध्ये आणि स्वयंपाक करायचा आहे. इथे कढईमध्ये मी गरम पाण्यामध्ये फ्लावर कट करून टाकलेली होती. 10-10:30 वाजले, स्वयंपाकाची वेळ झालेली होती ना, त्यामुळे म्हटलं चला आता व्हिडिओला पण सुरुवात करू. आता गरम पाण्यातून फ्लावर काढून घेते. कणिक पण इथे भिजवून ठेवलेली आहे. पूजा गेली हॉस्पिटलमध्ये आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे. स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. चला मस्त फ्लावरची सुकी भाजी करते. तर कशी करते, सिंपल पद्धतीमध्येच करणार आहे, तर तुम्हाला दाखवते मी कशी करते. यामध्ये मी एक बटाटा पण कट करून टाकलेला आहे. कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेलामध्ये आता हा अख्खा लसूण टाकते मी. यामध्ये आता हळद, अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि काळा मसाला, 1 चमचा काळा मसाला टाकते मी. आता यामध्ये लगेच फ्लावर टाकायची. चवीनुसार. फ्लावरला पाणी टाकायची काही गरज नाही, अशी पण वाफेवरती शिजल्या जाते. पण मी थोडे मोठे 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 पीस केले ना, एकदम जास्त बारीक नाही केले. आम्हाला अशीच आवडते, त्यामुळे अशीच ठेवली. आता यामध्ये ना छान लागतात. माझी आई अशीच भाजी बनवते फ्लावरची ना, अख्खे शेंगदाणे घालून, त्यामुळे आम्हाला पण अशीच आवडते. आता यावरती झाकण ठेवून वाफ देऊन घेणार आहे. 5-7 मिनटं मंद आचेवरती भाजी शिजू द्यायची. मस्त फ्लावरची भाजी आता इथे झालेली आहे. चपात्याही झाल्या आहे माझ्या. स्वयंपाक तर झालेला आहे, आता जेवण करून घेणार. आणि आज मला आहे ना कोल्हापुरी घाटी मसाला बनवायचा आहे, कांदा लसूण मसाला जो संपलेला आहे, तर या बरणीमध्ये भरला होता मी.
यातला पण मी विकला. आता लागत होता ना, तर जायचे मार्केटमध्ये, सर्व काही खडे मसाले वगैरे घेऊन यायचे आणि आज मसाला बनवायचा आहे. तर चला जेवण केल्यानंतर व्हिडिओ बघत राहा.
जेवण झाल्यानंतर मिस्टरांसोबत मग मी मार्केटमध्ये आले, तर मला घाटी मसाल्याचं काही साहित्य घ्यायचं होतं, खडे मसाले, मिरची वगैरे. तर कायम मी या शॉपमध्ये येत असते खडे मसाले घेण्यासाठी. याआधी पण तुम्हाला मी दाखवलं आहे. या शॉपमधले मसाले, खडे मसाले, मिरची सर्व काही छान चांगल्या क्वालिटीचे असतात, त्यामुळे आपले मसाले पण छान मस्त होतात. तर इथे येऊन मग मी मला ज्या काही वस्तू लागत होत्या त्या सर्व काही घेतल्या. तर तेजपान 1 किलो घ्यायचं होतं. काही वस्तू मी 1-1 किलोच्याच प्रमाणामध्ये घेतल्या, जसं जिरं, ओवा, कारण ते कायम लागतं. कांदा पण होता इथे व्हाईटमध्ये, तर काळ्या मसाल्यासाठी आपण वापरतो. आणि मिरचीचे रेट तुम्हाला दाखवते. बॅडगी मिरची 300 रुपये केजी. आता तरी बॅडगी मिरचीचे भाव कमी झाले, पहिले 380 होती. काश्मीरी मिरची 580 रुपये केजी. आता सध्या मिरचीचे बाजार कमी झाले, कारण सीझन आता थोडासा कमी झालेला आहे ना मसाले करण्याचा, त्यामुळे. त्यानंतर मग मला कोथिंबीर आणि आलं घ्यायचं होतं, तर मार्केटच्याच रस्त्याने मी इकडे आली. मला कोथिंबीर जास्त घ्यायची होती म्हणून मी मोठा जुडा घेतला आणि आलं पण जास्त घ्यायचं होतं.
आले मी आता मार्केटमधून. तेजपान 1 किलो आणले आणि मार्केटमध्ये मला कोथिंबीर घ्यायची होती. एवढा मोठा कोथिंबीरचा जुडा 50 रुपयाला. स्मेल पण छान येते, गावठी कोथिंबीर आहे तर मस्त आहे. उन्हाळा म्हटलं तर आता महागाई वाढणारच ना भाजीपाल्यांची. बराच भाजीपाला महाग होता. मी भाजीपाला तर काय घेतला नाही, मला आहे ना आलं घ्यायचं होतं ना, कारण घाटी मसाल्याला कोथिंबीर, आलं, कांदा, लसूण हे सर्व लागतं. तर मी इथे अर्धा किलो आलं पण आणलेलं आहे. छान मस्त फ्रेश आलं भेटलंय आणि कोथिंबीर पण छान भेटली आहे. सर्व काही खडे मसाले लागतात ना कोल्हापुरी मसाल्यासाठी, सर्व ते घेऊन आले. तीळ पण लागतात. कोल्हापुरी घाटी मसाला म्हणजे कांदा लसूण मसालाच असतो तो. तर त्याची रेसिपी मी रेसिपी चॅनलवरती टाकलेली आहे, कशा प्रकारे बनवला मी सर्व काही डिटेलमध्ये माहिती आहे. आता तुम्हाला एवढं डिटेलमध्ये दाखवणार नाही, पण मला आज ना मसाला संपलाय ना, तर एका ताईंना लागतोय, जास्त लागतोय, तर त्यामुळे तो बनवायचा आहे. जिरं 1 किलो घेऊन आली, कारण लागतंच. लाल मिरची पावडर पण करायची ना. चला आता दुपारचे 3 वाजले. मार्केटमध्ये खूप ऊन होतं, बरेच शॉप तर बंदच होते उन्हामुळे, पण मग मला 6 वाजेपर्यंत झालं पाहिजे ना मसाला भाजून, त्यामुळे मग मला एवढं उन्हाचं जावं लागलं. मी गेली आणि सर्व काही आता घेऊन आली. आता हे सर्व व्यवस्थित निवडून घेते आणि लगेच मसाला तयार करून घेते. मिरच्या मी वरती टेरेसवरती टाकल्या आहे थोड्याशा वाळायला.
आज तुम्हाला मी खूप दिवसांनी व्हिडिओमध्ये मसाला बनवताना दिसते. एका ताईंची मला कमेंट आली होती की आता तुम्ही मसाला बनवत नाही का? माझा मसाला बनवायचं काम काही बंद झालेलं नाही, मला अधूनमधून मसाले बनवावेच लागतात, पण मी तुम्हाला सारखं सारखं ते व्हिडिओमध्ये दाखवत नाही एवढंच. तर काळा मसाला आणि मी लाल मिरची पावडरचा स्टॉक आहे ना भरपूर केलेला होता, कारण सध्या मला लग्न पण होते, कार्यक्रम होतं ना, त्यावेळेस मग मी आहे ना भरपूर मसाला करून ठेवला, तर तोही माझा संपत आलेला आहे. आणि गोडा मसाला, मालवणी मसाला, घाटी मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला, हे मसाले पण माझे ना संपले होते, कारण मी हे थोडे थोडेच केलेले होते, जास्त काही करून ठेवले नव्हते. कारण कांदा मसाला आणि गोडा मसाला हे मसाले आपण वर्षभर करून नाही ठेवू शकत, ते केल्यानंतर 3-4 महिन्यातच संपवावे लागतात. त्यामुळे मग मी जशी ऑर्डर येईल ना त्याप्रमाणे हे सर्व मसाले ना करत राहते आणि मी ऑर्डर आल्यानंतरच सर्व काही खडे मसाले आणून मसाला बनवत असते, म्हणजे ताजा फ्रेश मसाला तुम्हाला मिळतो. आता इथे सर्व काही खडे मसाले मी आणलेले आणि सर्व चाळणीमध्ये काढून घेते, कारण ते ना सर्व चांगले निवडावे लागतात, त्यामध्ये पण बराच बारीक सारीक कचरा असतो. त्यामुळे मग चाळणीमध्ये आता हे सर्व काही खडे मसाले एकत्रच टाकते मी, कारण ते मला एकत्रच कढईमध्ये भाजायचे. तर एकसारखे जे काही मसाले ते मी चाळणीमध्ये टाकून घेतले आणि चाळल्यानंतर यातून आहे ना बरीच घाण बाहेर पडते. हे बघा, बारीक सारीक सर्व काही कचरा आहे ना असा निघून जातो आणि त्यावरती थोडीफार धूळ वगैरे घाण असते ना ती पण निघून जाते. आता कढईमध्ये हे सर्व काही खडे मसाले मी थोडे थोडे असे भाजून घेणार आहे, गरम करून घेणार आहे. आज मी काही टेरेसवरती मसाला भाजायला गेली नाही, कारण खूप जास्त काही मसाला करायचा नव्हता. 2 किलो मिरचीचाच घाटी मसाला बनवायचा होता, त्यामुळे म्हटलं चला किचनमध्ये छोट्याशा कढईमध्ये हे सर्व काही गरम मसाले भाजून घेते. आणि मोठी लोखंडी कढई आणलेली आहे मी, पण ती या शेगडीवरती खूप मोठी होईल ना, त्यामुळे मग मी म्हटलं आता मिरच्या भाजण्यासाठीच ती वापरू. मोठ्या शेगडीवरती थोड्या वेळाने मी ती लावणार आहे, त्यामध्ये कांदा आणि मिरच्या भाजून घेईल मी. आता या कढईमध्ये सर्व काही हे मसाले भाजते. मोहरी टाकली तेलामध्ये आणि मेथी दाणे पण वापरले या मसाल्यासाठी. हा मसाला आहे ना केल्यानंतर इतका वास सुटला होता ना की आजूबाजूचे लोकंसुद्धा विचारत होते मसाला कोणता बनवला. नक्कीच तुम्ही नंतर बघा, खूप म्हणजे खूप भारी झालेला होता कांदा लसूण मसाला. आणि या मसाल्याची रेसिपी मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये सांगत नाही, कारण मी सर्वच मसाल्यांच्या रेसिपी किचन चॅनलवरती टाकलेल्या आहे, सुवर्णास किचनवरती. तिथे नक्कीच तुम्ही जाऊन बघा, सर्व रेसिपी तुम्हाला दिसतील. तुम्हाला जर मसाले ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही माझ्याकडून हे मसाले ऑर्डर पण करू शकता. तुमची ऑर्डर आल्यानंतरच फ्रेश मसाले तुमच्यासाठी बनवले जातील, ते पण तुम्हाला दाखवून, आणि फ्री डिलिव्हरी हे मसाले तुमच्यापर्यंत 2-3 दिवसात येऊन जातील. बऱ्याच ताईंनी माझ्याकडून मसाले घेतलेले आणि सर्वांच्या कमेंट्स खूप छान होत्या, सर्वांना मसाला आवडला. सर्वच प्रकारचे मसाले आपल्याकडे मिळतात. आता इथे मी खोबरं भाजून घेतले, खोबरं पण छान मस्त ब्राऊन रंगावरती भाजून घेतलं आणि थंड होण्यास बाजूला ठेवलं. आलं पण स्वच्छ धुवून घेते, कारण मला प्रत्येक वस्तू धुतलेली लागते. कोथिंबीरसुद्धा मी धुवून घेणार आहे, धुवून फॅनखाली ती सुकवून घेणार आहे. आता या मसाल्यासाठी आलं, कोथिंबीर, लसूण, कांदा ही सर्व काही तयारी करावी लागते आणि ही सर्व तयारी करता करता मला बराच उशीर झालेला होता, कारण या मसाल्याला ना वेळ फार लागतो, कांदा कापायला पण आणि लसूण पण व्यवस्थित तो चोळून घ्यावा लागतो. आता आल्याची सर्व काही जी वरची घाण असते ना ती काढून घेतली, साल थोडीफार काढून घेतली आणि आलं पण बारीक करून घेतलं आणि हे कांदे पण असे उभे पातळ कापून घेतले. आता इथे मी मोठी शेगडी लावलेली आहे आणि शेगडीवरती माझी मोठी लोखंडी कढई मी जी घेतलेली होती ना आता नवीन ती ठेवली आणि त्यामध्ये आता मी ओला कापलेला कांदा आहे ना तो शिजवून घेणार आहे. तर या घाटी मसाल्यासाठी कांदा भाजायचा नसतो, तो शिजवून घ्यायचा असतो तेलामध्ये. तर तेल पण थोडंफार जास्त लागतं कांदा शिजवायला. आता कढईमध्ये ना मी कांदा टाकला, कढई चांगली गरम होऊ दिली आणि लसूण मी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घातला आहे, म्हणजे फोडताना हाताला आहे ना तो टोचतो ना, त्यामुळे वरतून थोडेसे हातानेच दणके दिले लसणाला. लसणाच्या पाकळ्या जराशा मोकळ्या करून घेतल्या. एका साईडला कांदा पण चांगला भाजते. तर कांदा भाजताना आहे ना एकसारखा हलवायचा असतो. कांदा लवकर मऊ पडावा यासाठी त्यामध्ये मी ना थोडंफार मीठ टाकलं. तर मिठामुळे कांदा पटकन मऊ होतो आणि अजून थोडंफार तेल टाकलं. कांद्यातून तेल आहे ना असं बाहेर निघालं पाहिजे अशा पद्धतीमध्ये हा कांदा आहे ना शिजवायचा असतो. तर बराच वेळ लागला हा कांदा शिजवायला मला. तर त्यानंतर इथे मी 400 ग्रॅम खडे मीठ पण घेतले, कारण ह्या मसाल्यामध्ये मीठ पण टाकायचं आणि लसूण पण असा चोळून घेतला. तर आता हा लसूण माझा गावठीच आहे, लसणाची साल पूर्णपणे नाही निघाली तरी पण चालतं. लसूण गावठी असल्यामुळे ना ह्या मसाल्याचा वास खूप भारी येत होता. आता इथे मी ना मिरची भाजते. तर या मसाल्यासाठी लवंगी मिरची आणि बेडगी मिरची लागते, म्हणजे दोन्ही मिरच्या इथे मी वापरल्या आहे. तर ह्या दोन्ही मिरच्या थोड्या थोड्या तेलावरती भाजून घेते. आता या ठिकाणी सर्व मसाल्यांचं साहित्य माझं भाजून झालं आहे. भाजल्यानंतर मी फॅनखाली सर्व साहित्य थंड होऊ दिलं. कोथिंबीर पण थोडीफार सुकवली पंख्याखाली, आलंही ओलं होतं, आलंही सुकवलं. कांदा पण थोडाफार थंड होऊ दिला. कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर हे सेपरेट न्यायचं असतं बाजूला, खोबरं पण सेपरेट न्यायचं असतं जेव्हा आपण कांडप मशीनमध्ये मसाला कुटायला नेतो ना त्यावेळेस. आणि बाकीचे खडे मसाले, मिरची एकत्र नेली तरी पण चालतं. आता सर्व काही किचनची इथे माझी क्लिनिंग झालेली आहे. मसाला केल्यानंतर बराच पसारा झालेला होता किचनमध्ये, सर्व काही आवरला, फरशी वगैरे पुन्हा चांगली चकाचक पुसून घेतली. हॉलमध्ये पण बराच पसारा झालेला होता, हॉल पण पूर्णपणे स्वच्छ आवरून घेतला. आता बाहेर बसते कारण खूप गरम झालं आहे मला. मिस्टर बसले TV बघत. आता वाजले 6:45 वाजत आले.
हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. सर्व काही काम आवरलं, आंघोळ झाली. आंघोळ झाल्यावर जरा फ्रेश वाटतं, कारण किचनमध्ये ना मसाला भाजता भाजता बरंच गरम होत होतं, तरी मी टेबल फॅन लावला होता थोडा वेळ. इकडे ना बांधकाम चालू आहे खाली, त्याचा आहे ना दिवसभर ठोका ठाकीचा आवाज येत असतो. मॉल होतंय वाटतं, दिसत असेल तुम्हाला. ओट्यावरती ना खूप छान मस्त हवेची झुळूक येते, असं वाटतं इथेच उभं राहावं. म्हणजे मी कधी कधी गरम झालं ना तर इथे ओट्यावरती पायरीवरती येऊन बसते किंवा चेअरवरती बसते, भारी वाटतं असं हवेशीर. तशी तर मे महिन्यामध्ये हवा खूप सुटते, पण आमची हवा आहे ना अशी खाली निघून जाते, पश्चिमेकडून येते, पूर्वेकडे जाते, उत्तरेकडे जातच नाही. म्हणजे उत्तरेला माझा दरवाजा आहे ना, तर घरामध्ये अजिबात हवा जात नाही. आता इथे मी उभी आहे ना, इतकी छान मस्त हवा लागते ना, भारी वाटते असं.
मस्त वाटतंय आंघोळ केल्यानंतर, जरा मोकळं मोकळं वाटलंय, मस्त फ्रेश वाटलंय. तर चला आता म्हटलं थोडा वेळ ना ओट्यावर बसू, थोडा आराम करते, कमेंटला रिप्लाय देते. चला व्हिडिओ बघत राहा तुम्ही. एकदम मस्त आपला घाटी मसाला इथे कांडप मशीनमधून कुटून आलेला आहे आणि रंगही खूप सुंदर आलेला आहे मसाल्याला. कोल्हापुरी स्पेशल कांदा लसूण मसाला हा. मसाल्याचा सुगंध इतका भारी येतोय ना, काय सांगू तुम्हाला. खरंच खूप भारी झालेला आहे आजचा मसाला. घरचा लसूण, घरचे कांदे मसाल्यासाठी, त्यामुळे मसाल्याचा रंग आणि स्वाद एकच नंबर झालेला आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. बऱ्याच ताईंना मसाला जर घ्यायचा असेल तर ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर इथे नंबर दिसत असेल, त्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. खूप भारी झालेला आहे. मी आज आहे ना वांग्याची भाजीला वापरणार होते, पण नको, खूप वेळ वांग्याची भाजी दाखवली आहे. एखाद्या दुसऱ्या भाजीला दाखवेल तुम्हाला मी हा मसाला घालून.
400 रुपये किलो आहे गावठी लसूण.
400 रुपये किलो. गावठी लसूण वापरलाय आपण ना, आणि उन्हाळा कांदा वापरलाय, त्यामुळे त्याचा वास खूप भारी येतोय.
आणि घरगुती कांदा घरगुती.
खूप एकदम भारी वास येतोय. मला तर खूप छान आवडला मला. म्हणजे पहिला पण मी केला होता 1 किलो मिरचीचा, पण त्यापेक्षाही भारी झाला. पहिला मी केला होता तर तो जरासा बारीक कुटला गेला होता ना, त्यामुळे. तर हा बघा, हा एकदम छान असा मस्त दिसतो. यामध्ये ना थोडाफार असा लसूण वगैरे असं दिसतंय आणि चटणी म्हणून आपण हा खाऊ शकतो, तेल टाकून भाकरीसोबत खाऊ शकतो. इतका मस्त वास येतोय ना, काय सांगू तुम्हाला. बघा खूप भारी झालेला आहे. थोडासा थंड झाला का लगेच पॅकिंग करून टाकू. ही लाल मिरची पावडर आहे ना, ही कशात तरी काढून घ्यायला लागल, म्हणजे थोडीशी थंड होईल ना. एकदम लाल चटक दिसते लाल मिरची पावडर.
धना पावडर.
किती किलो भरली राहुल ही?
13 4 13.5.
13.5 किलो. मस्त आहे. ती ना एखाद्या मोठ्या भांड्यात ओतावी लागेल. राहुल, कांदा लसूण मसाला इतका भारी झालाय, वास किती येतोय.
मग रस्त्याने सगळे लोक विचारित होते मम्मी आम्हाला.
खरंच का? <laughs> अरे वासच इतका येतोय त्याचा.
हा ना.
चला आता मी ना शेंगा फोडत होते, कारण भाजी करायची मला, म्हणून वांग्याची भाजी बनवणार आहे आज मी, पातळ शेंगदाण्याची. आमच्याकडे आता लाईट गेली आहे, सर्व घरात अंधार अंधार झालेला आहे. शेंगा फोडत होते, अजून स्वयंपाक बनवायचा आहे. आता लाईट गेली, गरम पण झाले, फॅन पण बंद झाला, कधी येईल सांगता येत नाही लाईटीचं. मस्त इथे शेंगदाण्याची पातळ वांग्याची भाजी झालेली आहे. पूजा पण आली आहे, पुढे बसली आहे. काय रे भाताळा?
भाताळ लागते भाताळ.
तिथं पाय बरं जाळीत भांड्यांचं. कुकरचा डब्बा नेला का हिने?
आहे का?
उलट नाही.
हां, घे उलट घे. आता आम्ही सर्वजण हॉलमध्ये पुढे जेवायला बसणार आहे. बराच उशीर झाला, पूजाची वाट बघता बघता 10 वाजले. 10 वाजता आता आम्ही जेवण करणार. हे बघा पूजा मॅडम आली.
या सगळे जेवण करायला.
बस ना तू. भाजीचं घेऊन आली मी. आमच्याकडे ना परत उशिराने लाईट आली, लाईट गेल्या होत्या ना, त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला सुरुवात केली. चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगचं लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.